नमस्कार, मी अक्षरा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. इंदिरानगर या प्रभागातील मानवी वस्तीतील सार्वजनिक शौचालय जाळून नागरिकांच्या जीवितास धोका उत्पन्न करणाऱ्या सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्याबाबत निवेदन. इंदिरानगर, शेलार चौक, कल्याण रोड, डोंबिवली पूर्व या मानवी वस्तीमध्ये गोरगरीब हजारो लोक वास्तव्य करीत आहेत.
नागरिकांच्या सेवेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून सार्वजनिक शौचालयाची उभारणी त्या ठिकाणी केली होती. मात्र काही समाजकंटकांनी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास सार्वजनिक शौचालय जाळून टाकले आहे. त्याचबरोबर त्या सार्वजनिक शौचालयाच्या शेजारीच मानवी वस्ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मोठी आग लागून वस्तीने पेट घेऊन हजारो लोकांचा जीव गेला असता. नेमकं मानवी वस्तीतील सार्वजनिक शौचालय पेटवणाऱ्या समाजकंटकांचा उद्देश मानवी वस्ती जाळून मानवी जीवितहानी घडवण्याचा तर बेत नव्हता ना? तरी सदर प्रकरणी सखोल चौकशी करून सदर कृत्य करणाऱ्यांना समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या डोंबिवली शहर कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.